सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल वर क्लिक करा सिंधुदुर्ग तास सदैव तुमच्या सोबत पुढील पाहणार आहोत विस्ताराने अवैध धंद्यांच्या मंडळी पालकमंत्री नितेश राणे यांचा फोटो लावत आहेत त्यामुळे अवैध धंदे करणाऱ्यांना पालकमंत्री नितेश राणे यांचे अभय आहे का असा सवाल शिवसेना उभाटा पक्षाच्या युवा सेनेचे जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी केला येत्या पंधरा दिवसात अंमली पदार्थांची विक्री करणाऱ्या रॅकेट रे, बिमोड आणि अवैध धंद्यांचा पोलिसांनी आळा न घातल्या शिवसेना स्टाईलने या धंद्याविरोधात आम्ही रस्त्यावर उतरणार असा इशारा सुशांत नाईक यांनी दिला आणि ह्या विळख्यामुळे आताची सिंधुदुर्गाची जी युवा पिढी आहे या विळख्यात अडकते की काय याची खबरदारी आपण घेतली पाहिजे आणि खरोखरच इतक्या मोठ्या प्रमाणात ह्याचा सुसुवाट झालेला आहे त्याच्यावरती जर कठोर पावले उचलली गेली नाहीत तर पुढच्या येणाऱ्या सिंधुदुर्गातल्या युवा पिढीचं भवितव्य काय हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो खरं म्हणजे अंमली पदार्थ हे येतात कुठून याचा एक जर सर्वे झाला तर ते सिंधुदुर्गाच्या बॉर्डरवरनं गोवा बॉर्डरवरनं या ठिकाणी येतात अशा पद्धतीची चर्चा या सिंधुदुर्गामध्ये आहे आणि ही गोवा महाराष्ट्राची जी बॉर्डर आहे तिथून येतात आणि ही पोलीस यंत्रणा त्यामागे काय करते हा खरं म्हणजे पोलीस यंत्रणेला विचारायचा प्रश्न आहे की जर ह्या बॉर्डरवरनं जर हे अंमली पदार्थ गोवा बनावची दारू या ठिकाणी येत असेल तर त्याला रोखण्याचं काम कोण करणार पोलीस यंत्रणा करणार की नाही हा खरा म्हणजे प्रश्न उपस्थित होतो पा, इथले पालकमंत्री नितेश राणे ज्यावेळी झाले त्यावेळी पहिल्याच पंधरा दिवसात त्यांनी प्रेस घेतली गे होती आणि सांगितलं होतं की हे अंमली पदार्थ असतील ड्रग्ज असेल गोवा बनाव दारू असतील अवैध धंदे असतील ते आम्ही बंद करणार आणि पूर्णतः बंद करणार माझ्या राज्यात हे धंदे मी चालू देणार नाही असं स्टेटमेंट घेऊन त्या ठिकाणी ते उतरले होते आणि त्यानंतर खरोखरच एक महिना हे अवैध धंदे असतील हे अंमली पदार्थ असतील त्या ठिकाणी आळा बसला होता आणि एक महिना हे बंद होते पण त्यानंतर अशी माहिती पुढे आली की ह्या धंदे सुरू करण्यासाठी एक कोटीची मागणी या ठिकाणी मागण्यात आली आणि एक कोटी त्यानंतर महिन्याभरातच हे धंदे परत एकदा सुरू करण्यात आले आणि आजही ते रास सुरू आहेत म्हणजे ही एक कोटीची मागणी मागितली त्यानंतर पूर्ण झाली झाली मागणी आणि त्याच्यानंतर हे धंदे चालू झालेत काय हा खर खरा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो आणि खरं म्हणजे पालकमंत्र्यांचा भाऊ सुद्धा तुम्ही बघितलं असाल की मागची जी पहिली डीपीडीसी पी डी सी झाली त्यामध्ये पोलिस यंत्रणेवरती बेछूट आरोप करून ह्या पोलीस यंत्रणा अंमली पदार्थांना आळा घालत नाही म्हणून जी मध्ये प्रश्न विचारणारे नितेश राणे यांचे भाऊ निलेश राणे यांनी हा प्रश्न विचारला होता आपल्या भावाला तरी सिरियस पालकमंत्री घेणार आहेत की नाही हा खरा म्हणजे प्रश्न इकडे या ठिकाणी उपस्थित होतो आहे आपल्या भावाला तरी सिरियस घेऊन ह्या जो विळखा बसलेला आहे अंमली पदार्थांचा ड्रग्सचा गांजाचा त्यातनं ह्या युवा पिढीला सोडवण्याचं काम तुमचं आमचं सगळ्यांचं आहे आणि पालकमंत्र्यांचं मेन म्हणजे जबाबदारी आहे ह्या रॅकेटमागे खरं म्हणजे जर रॅकेट मागे हे कोण असतील तर ह्या गोवा बॉर्डरवरनं गोवा बनावट दारू ही या ठिकाणी सप्लाय होते आणि जवळजवळ शंभर ते दोनशे यांचे एजंट या जिल्ह्यामध्ये आहेत आणि ही आमची अशी खात्रीलायक माहिती आहे की हेच जे एजंट आहेत गोवा बनावटी दारू जे विकत आहेत तेच एजंट या अंमली पदार्थांचा पण व्यवसाय करतात कारण ती पण गोव्यावर देतात त्यामुळे ह्यांना जोपर्यंत आळा घालत नाहीत गोवा बनावटी दारूवाल्यांना यांचे ह्यांचे दा, जे ठेके आहेत ते उद्ध्वस्त करत नाहीत तोपर्यंत तो या अंमली पदार्थांना आळा बसणार नाही त्यामुळे हे गोवा बनावट दारूचे जे ठेके चालवत आहेत जे एजंट आहेत त्यांना तुम्ही पकडलात तर हा अंमली पदार्थांवरती अंकुश बसेल अन्यथा बसणार नाही आज हेच जे अवैध धंदे करणारे आहेत हेच जे दारू बनावट गोवा विक्री करणारे आहेत ते खुल्या पालकमंत्र्यांचं स्टेटस लावत आहेत व्हॉट्सअपला ते कशासाठी लावत आहेत कशासाठी हे हे प्रोटेक्शन त्यांना पाहिजे आहे यांच्या ह्यांच्या पार्टनर कशाला फिरत आहेत खुल्या स्टेटस लावण्याचं काम म्हणजे मी नितेश राणेचा माणूस आहे मला माझं कोणी काही वाकडं करू शकत नाही अशा आविर्भावात हे सर्व अवैध धंदे करणारे आहेत तुम्ही व्हॉट्सअप चेक केलात तर त्यांचं स्टेटस हे नितेश राणेचं त्यांचं आहे त्यामुळे अशा या अवैध धान्य करणाऱ्यांच्या पाठीचे निर्देश पालकमंत्री इथले आहेत का हा खरा म्हणजे प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो खरं म्हणजे ह्या युवा पिढीला वाचवण्यासाठी आम्ही सर्वच जण खरं म्हणजे लढाई केली पाहिजे हा युवाना म्हणजे सिंधुर्गच्या सिंधुर्गातली युवा पिढीच्या पाठीशी राहणं त्यांच्यासाठी अंमली पदार्थांचं सेवन झालं नाही पाहिजे अंमली पदार्थ हे थांबले पाहिजे त्यांच्यासाठी लढाई करणं ही आमची सर्वांचीच जबाबदारी आहे आणि ह्या लढ्यात आम्ही उतरणार आहोत येत्या पंधरा दिवसात आम्ही बघणार आहोत आम्ही हे तुमच्या माध्यमातन पोलिस यंत्रणेला सुद्धा सांगतोय येत्या पंधरा वीस दिवसात तुम्ही याच्यावर जर कडक कारवाई केली नाही आम्ही ते बघू कडक कारवाई जर करत नसाल तर आम्हाला शिवसेना स्टाईलने रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय राहणार नाही त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही याच्यावरती बंदी घाला एस पीना सुद्धा विनंती आहे की तुम्ही याच्यावरती बंदी घाला गोवा बनावट तालुक्याच्या एजंटांना पकडा त्यांचे जे ज्या ठिकाणी धंदा करतात ते उद्ध्वस्त करा नाहीतर हे अंमली पदार्थ थांबणार नाही खरं म्हणजे आज नवीन हे पण आलंय म्हणजे अवैध धंद्याबरोबर हे हे पण सगळे धंदे बंद झाले होते महिनाभरात म्हणजे आता नवीन एक सुरू झालंय की चिट्टी बंद झाली आणि मोबाईलवरती व्हॉट्सअपवरती आकडे घेण्याचं प्रमाण वाढलेलं आहे ही नवीन पद्धत सुरू झालेली आहे या धमकीनंतर पालकमंत्र्यांच्या ती पोलिसांना माहिती असेल त्यामुळे ह्या सर्व गोष्टी खरं म्हणजे त्याचा आळा घालणं पोलिस यंत्रणेचं आणि इथल्या पालकमंत्र्याचं काम आहे आणि तो जर आळा बसला नाही त्याच्यापुढे मोठं आंदोलन आम्हाला उभं करावं लागेल ही युवा पिढी चांगल्या दिशेने जावी अशी आमची एक भावना आहे आणि ही भरकवण्याचं काम इथलं इथली प्रशासन यंत्रणा करते आहे कारण की पुढे पाठी जाऊन पालकमंत्र्यांना असंच मुद्दे काढायला बरे आता हे हिंदू मुस्लिम करतातच आहेत जर ते सेवनाकडे गेले तर ह्यांना सोपं पडेल तेवढा मुद्दा घेण्याचा आणि माती भडकवण्यासाठी युवकांची अकुऱ्याचा मुद्दा नाईक यांनी मुद्दे मांडले त्याच अनुषंगाने संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये युवासेना अंमली पदार्थांच्या विरोधात एक चांगलं पाऊल उचले निश्चितच या अंमली पदार्थांमध्ये कुठेतरी कोकणची संस्कृती भरकटते का हा महत्त्वाचा या ठिकाणी प्रश्न आहे आणि ह्या अंमली पदार्थांच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये मा सिंधुदुर्गामध्ये संघटित गुन्हेगारी वाढण्याचा देखील धोका आहे त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पंधरा दिवसाच्या वेळेनंतर जर या ठिकाणी ठोस पावलं नाही उचलली तर युवासेनेच्या माध्यमातून एक मोठं आंदोलन निश्चितच आम्ही या ठिकाणी गुण। उभं निसर्गरम्र रस्ते आणि तुम्दार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी बरोबरच फिरताना कोकणात मिनिमुरा निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी रूम्स तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय ये देवड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने